नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल भिवंडी येथे भव्य दिव्य असं खासदार केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडलं आणि मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला पक्ष आणि रायफल. त्यानंतर मित्रांनो, द्वितीय क्रमांकाचा मानकरी आझाद आणि चित्रा आणि मित्रांनो, तिसऱ्या क्रमांकाचा मानकरी ठरला छत्रपती संभाजीनगरचा आझाद किंग राजा आणि मित्रांनो, त्याच्याबरोबर पळाला सम्राट. तर मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर देखील पळाला होता आणि मित्रांनो, आपल्या बकासूरची कार सेमीला हार झाल्यामुळे मित्रांनो, या खासदार केसरी मैदानात आपला बकासूर हा आपल्याला गुलालात दिसला नाही. मित्रांनो, आपल्या बकासूरची काल पब्लिकला गाडी लागल्यामुळे मित्रांनो, काल आपल्या बकासूरची सेमीला हार झाली. त्यानंतर मित्रांनो, काल दोन मोठ्या गाड्या देखील मित्रांनो या खासदार केसरीच्या मैदानात मित्रांनो काल गुलालात राहिल्या नाहीत. त्या म्हणजे मित्रांनो, सोन्या 50-50. मित्रांनो, सोन्या 50-50ची देखील सेमीला हार झाली. त्यानंतर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बिंजोरचा बादशाह मथुर देखील मित्रांनो काल मथुरची देखील मित्रांनो काल गटार हार झाली. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासुरा नक्की पुढच्या कोणत्या मैदानात पाहणार आहे आणि त्याचा पायरा कोणत्या नंदीबरोबर असणार आहे त्याची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, 1 मार्च 2025ला भव्य दिव्य असं देवेंद्र फडणवीस केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे आणि मित्रांनो, या मैदानाचे ठिकाण म्हसोबा मंदिर रेठरे धरण येथे आहे. तर मित्रांनो, या मैदानात प्रथम क्रमांक 3,05,559 रुपये, तर द्वितीय क्रमांक 2,55,559 रुपये आणि मित्रांनो, पुढील बक्षिसे आपण स्क्रीनवर पाहू शकता. तर मित्रांनो, या मैदानात आपल्याला एक सर्व नामांकित नंदी पळताना दिसणार आहेत आणि मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर देखील मित्रांनो 100% आपल्याला या मैदानात पळताना दिसणार आहे. मित्रांनो, या मैदानात आपला बकासूर हा एका टॉपच्या पायऱ्यात पळणार आहे आणि नक्कीच मित्रांनो, या मैदानात आपला बकासूर हा कमबॅक करेल. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूरचा टॉपचा पायरा असणार आहे, तो म्हणजे मित्रांनो शिरसोडीकरांची रायफल. आणि मित्रांनो, शिरसोडीकरांची रायफल आणि आपला बकासूर गेल्या वर्षी या मैदानात एक नंबरचा मानकरी ठरला होता आणि मित्रांनो, या वर्षी देखील या मैदानात आपल्याला बकासूर आणि रायफल ही जोडी आपल्याला 100% पळताना दिसेल. आणि मित्रांनो, आपला बकासूर या देवेंद्र फडणवीस केसरी मैदानात गुलालात राहील हीच आपण सेवागिरी महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.